पवित्र श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी मूर्तिजापूर शहरात शिवभक्तीचा महासागर अवतरला होता. शेकडो वर्षांची परंपरा असलेला कावड उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यंदाच्या यात्रेला भाविकांची विक्रमी गर्दी उसळली होती, ज्यामुळे संपूर्ण शहर शिवमय झालेलंही पाहायला मिळालं. लाखपुरी येथील पवित्र जलाभिषेक या कावड यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे लाखपुरी येथील विदर्भ कावड उत्सवातून आणले जाणारे पवित्र जल. अंजनगाव, दर्यापूर, मूर्तिजापूरसह विदर्भातील हजारो शिवभक्त लक्षेश्वर संस्थान लाखपुरी येथे जमले होते. या ठिकाणी असलेल्या पवित्र पूर्णा नदीतून कलशांमध्ये जल भरून हे भाविक पायी चालत आपल्या गावातील महादेव मंदिराकडे रवाना झाले. ही पदयात्रा जवळपास 16 किलोमीटरची असून बम बम बोलेच्या जयघोषामध्ये भाविकांनी हा लांबचा प्रवास पूर्ण केला. शहरभर भक्तिमय वातावरण करत भाविकांनी हातात कावडी घेऊन मूर्तिजापूर शहरात प्रवेश करताच त्यांचे स्वागत करण्यासाठी संपूर्ण शहर सज्ज झाले होते. स्टेशन परिसर ते जुनी वस्ती या प्रमुख मार्गावर ठिकठिकाणी भाविकांच्या स्वागतासाठी मंडप उभारण्यात आले होते. अनेक सामाजिक संस्था आणि नागरिकांनी पाणी, अल्पोपहार आणि औषधाची सोय केली होती. या गर्दीमध्ये महिला, पुरुष, तरुण आणि वृद्ध अशा सर्व वयोगटातील भाविकांचा समावेश होता. त्यांच्या चेहऱ्यावरील श्रद्धा आणि उत्साह लक्ष वेधून घेत होता. यंदाच्या कावड यात्रेत पारंपरिक वाद्यांचा वापर तुलनेने कमी झाल्याचंही दिसून आलं. ढोल ताशांचा निनाद आणि पारंपरिक लोकसंगीताची जागा आता डीजे सिस्टीमने घेतल्याचंही दिसते आहे. त्यामुळे यात्रेतील पारंपरिकतेचा काहीसा लोप झाल्याची भावना अनेक ज्येष्ठांनी व्यक्त केली आहे. असे असले तरी भाविकांचा उत्साह आणि श्रद्धा जराही कमी झाला नव्हता. समापन आणि जलाभिषेक मूर्तिजापूरमध्ये पोहोचल्यानंतर भाविकांनी आपापले भागामध्ये महादेव मंदिरामध्ये पवित्र जलाभिषेक केला. यानंतर महाआरती करून प्रसाद वाटप करण्यात आला. शेकडो वर्षापासून सुरू असलेल्या या परंपरेने आजही मूर्तिजापूर शहराची ओळख टिकवून ठेवली आहे. हा उत्सव केवळ धार्मिक सोहळा नसून तो या भागातील लोकांची श्रद्धा आणि सांस्कृतिक एकोपा दर्शवतो. Vidarbha Times साठी प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, मूर्तिजापूर.